आपल्याकडची शेळी पुन्हा पुन्हा रिपीट होते. काही केसमध्ये काही शेळ्या माझावरतीच येत नाहीत. मग भरपूर लोक सांगतात की त्या शेळ्यांना मिनरल मिक्सर द्या, आपण मिनरल मिक्सर देतो तरी हा प्रॉब्लेम दिसून येतो. अशा वेळेस आपण काय करायला पाहिजे, तर ह्या प्रॉब्लेम विषयीच आज आपण ह्या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहे. मित्रांनो, तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओच्या शेजारला असलेल्या घंटीवरती क्लिक करा, जेणेकरून आपण शेळी पालनाच्या रिलेटेड औषध, चारा, खुराक ह्याच्याविषयी व्हिडिओ तयार करेल, त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्हाला लवकरात लवकर व्हिडिओ बघता येईल. तर मित्रांनो, हा रिपीटचा किंवा शेळी माझा येत नाही हा प्रॉब्लेम तुमच्याकडे दिसून येत असेल तर त्या शेळ्यांना तुम्ही हे जे तुम्हाला इंजेक्शन दिसतं हे प्रेग्मा म्हणून आहे. हे इंजेक्शन केल्यानंतर तुमच्याकडचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. हे इंजेक्शन इंटास कंपनीचं आहे. ह्या इंजेक्शनामध्ये क्लोप्रोस्टॅनॉल हा घटक आहे. तर मित्रांनो, हे इंजेक्शन आपण कधी करू शकतो? आपल्याकडची शेळी माझावरती जर येत नसेल अशा वेळेस तुम्ही हे इंजेक्शन करू शकता, प्रेग्मा म्हणून इंजेक्शन करू शकता. किंवा काही केसमध्ये काय होतं की शेळी पुन्हा पुन्हा रिपीट होत असते, अशा वेळेस त्या शेळ्यांना इंडोमेट्रायटिस, पायोमेट्रायटिस हा प्रॉब्लेम झालेला असू शकतो. म्हणजे काय होतं की ज्यावेळेस शेळी वेलेली असते अशा वेळेस काय होतं की त्या शेळीचं गर्भाशय व्यवस्थित साफ होत नाही, जी घाण जी आहे ती गर्भाशयामध्ये राहते आणि त्याच्यात इन्फेक्शन होतं, त्याच्यानंतर इंडोमेट्रायटिस, पायोमेट्रायटिस होतं आणि त्याच्यानंतर काय होतं की त्या शेळीचे मागून डिस्चार्ज, पांढऱ्या कलरचा डिस्चार्ज येत असतो. तर ती घाण जी आहे ती किंवा गर्भाशय व्यवस्थित साफ होण्यासाठी हे प्रेग्मा इंजेक्शन काम करतं. खूप जबरदस्त ह्याचा रिझल्ट मिळतो. म्हणजे पायोमेट्रायटिस, इंडोमेट्रायटिस झाल्यानंतर आपल्याकडची शेळी ही पुन्हा पुन्हा रिपीट होत असते, पुन्हा पुन्हा माझाव येत असते, कारण गर्भाशयामध्ये इन्फेक्शन झालेलं आहे. अशा वेळेस तुम्ही प्रेग्मा इंजेक्शन केलं तर खूप चांगला रिझल्ट मिळतो. ती जी घाण आहे तर ती बाहेर पडण्यासाठी मदत होत असते. त्याच्यानंतर कधी कधी काय होतं की आपल्याकडच्या शेळ्यांना धड एखादी गाभण शेळी आहे, तीन चार महिन्याची गाभण शेळी आहे आणि त्या शेळीला धडक मारली दुसऱ्या शेळीनं किंवा काही प्रॉब्लेम झाल्यानंतर त्या शेळीचं जे गर्भाशयामध्ये जे पिल्लं आहेत तर ती पिल्लं मेल्यानंतर ती पिल्लं बाहेर काढायची आहेत आपल्याला. अशा वेळेस तुम्ही हे प्रेग्मा जे तुम्हाला इंजेक्शन दिसतं हे इंजेक्शन केल्यानंतर तुम्हाला त्याचा रिझल्ट मिळतो. म्हणजे काय होतं की त्या शेळीच्या गर्भाशय पिशवीचं जे तोंड आहे ते ओपन होतं आणि तर पिल्ले बाहेर येण्यासाठी आपल्याला मदत होते. त्याच्यानंतर शेळी वेलेली आहे आणि त्या शेळीचा झार पडत नाही, आपण एक्झापार वगैरे औषध देतो तरीही त्या शेळीचं झार पडत नाही. अशा वेळेस तुम्ही प्रेग्मा जर इंजेक्शन केलं तर त्या शेळीचा झार पडण्यासाठी आपल्याला मदत होते. त्याच्यानंतर रिपीट रिपीट जो प्रॉब्लेम आहे तो प्रॉब्लेमही दूर होण्यासाठी मदत होते. आणि काही केसमध्ये असं दिसून येतंय की शेळी म्हणजे बस उठ करते, म्हणजे शेळीचं पाच महिने पूर्ण झालेलं आहे, गाभण काळातील पूर्ण दिवस पूर्ण झालेला आहे, शेळी बस उठ करते, म्हणजे ती आपल्याला समजते की ही शेळी विणार आहे, प्रोसेस करते, बस उठ करते, प्रयत्न करते, पण ती गर्भाशयाच्या पिशवीचं तोंड ओपन होत नाही. ही शंभर टक्के फिक्स जर तुम्हाला माहीत असेल, म्हणजे शेळी वेणारच आहे, काही तासामध्ये शेळी वेणार आहे, पण ती पिशवीचं तोंड ओपन होत नाही, अशा वेळेस हे प्रेग्मा इंजेक्शन केलं तरी काही अडचण येत नाही. तर हे इंजेक्शन करताना तुम्ही डॉक्टरचा सल्ला घेणं खूप महत्त्वाचं आहे. कंपनीचा असा दावा आहे की इंजेक्शन केल्यानंतर ते गर्भाशयाचं तोंड ओपन होतं, पण त्या ठिकाणी तुम्हाला फायदा सांगणं माझं कर्तव्य आहे, पण त्या ठिकाणी तुम्ही इपिडोसिन जर इंजेक्शन केलं तरी काही अडचण नाही. तर हे इंजेक्शन किती एम एलचं आहे? तर मित्रांनो हे इंजेक्शन आहे ते दोन एम एलची छोटी बॉटल मिळते, तुम्हाला दाखवू शकतो. त्याच्यामध्ये आपल्याला इंजेक्शनही मिळतंय, त्याच्यानंतर छोटी बॉटल आहे, तर दोन एम एलची आपल्याला बॉटल मिळते. ह्याची किंमत जी आहे तर एकशे सत्त्याण्णव रुपये आहे. इकडची शेळी माझाव येत नसेल तर अशा वेळेस तुम्ही हे इंजेक्शन केलं, प्रेग्मा जे इंजेक्शन केलं, ह्या औषधाचं प्रमाण आहे पॉईंट पाच एम एल ते एक एम एल. आपल्या इकडच्या शेळ्यांना पॉईंट पाच एम एल ते एक एम एल पर्यंत इंट्रामस्क्युलर म्हणजे फक्त मांसामध्येच तुम्ही इंजेक्शन करू शकता. आणि गायींसाठी म्हशीसाठी ह्याचं प्रमाण आहे दोन एम एल, शेळ्यांसाठी पॉईंट पाच ते एक एम एलचं प्रमाण आहे. तुम्ही इंजेक्शन केल्यानंतर सर्वसाधारण बघा बहात्तर तास ते एक दोन ते तीन दिवसामध्ये आपल्याकडची शेळी माजाव येते. माजाव आल्यानंतर तुम्ही क्रॉस करू शकता. काही केसमध्ये काय होतंय की इंजेक्शन केलं तरीही ती शेळी माजाव येत नाही, दोन दिवस, चार दिवस, पाच दिवस झालं तरी येत नाही. मग काय करायचं, अकराव्या दिवशी पुन्हा एकदा रिपीट हे तुम्ही इंजेक्शन करायचं. म्हणजे पहिल्या वेळेस जर तुम्ही इंजेक्शन केलं, शेळी माझावर आली, ठीक आहे, क्रॉस करू शकता. पण जर नाही आली तर पुन्हा अकराव्या दिवशी हे इंजेक्शन करू शकता. म्हणजे थोडक्यात सांगता येईल की ह्या इंजेक्शनाचा उपयोग काय, तर शेळी टायमावरती म्हणजे माझाव येण्यासाठी रिपीटचा प्रॉब्लेम होत असेल, इन्फेक्शन असेल ते दूर करण्यासाठी हे काम करतं. आणि थोडक्यात सांगता येईल की हे माझाची जी सायकल आहे तर ती व्यवस्थित सुरू होण्याचंही काम हे प्रेग्मा हे इंजेक्शन करतं. तर मित्रांनो आपण आज ह्या व्हिडिओमध्ये प्रेग्मा ह्या इंजेक्शनाविषयी डीपमध्ये सगळी माहिती बघितलेली आहे. तुम्हाला माहिती कशी वाटली जरूर कमेंट करून कळवा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.